चतु:शृंगी मंदिरातर्फे यावर्षी भाविकांना पार्किंग पासून मंदिरापर्यंत आणण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. चतु:शृंगी मंदिरापासून पॉलिटेक्निक कॉलेजच्या ग्राउंडमध्ये भाविकांच्या गाड्या विनामूल्य पार्क केल्या जातात आणि तिथून भाविकांना मंदिरापर्यंत गोल्फ कार्टमधनं आपण घेऊन येतो. ती ही सेवा विनामूल्य यंदाच्या वर्षी भाविकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर ह्या गोल्फ कार्टमध्ये मी आता स्वतः बसलोय आणि हा मी व्हिडिओ आता शेअर करतोय. तर भाविकांनी जास्तीत जास्त ह्याचा लाभ घ्यावा आणि ह्या गोल्फ कार्टमधून पॉलिटेक्निक कॉलेजच्या ग्राउंडपासून चतु:शृंगी मंदिरापर्यंतचा अर्धा किलोमीटरचा जो रस्ता आहे तो गोल्फ कार्टमधून यावं आणि जास्तीत जास्त गाड्या रस्त्यावर न उभ्या करता पार्किंगमध्ये उभ्या कराव्यात ही भाविकांना आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
ऍक्च्युली म्हणजे हे चांगलं झालं माहिती ना नियोजन.
मंदिरापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर पॉलिटेक्निक कॉलेजचं ग्राउंड आहे. या इथे मंदिरातर्फे हे पॉलिटेक्निक ग्राउंड घेतलेलं आहे आणि इथं भाविकांच्या गाड्या आपण फ्री पार्किंगमध्ये लावतो गाड्या. तर बसा. तर यावर्षी मंदिरानी मंदिरातर्फे भाविकांना हे अर्धा किलोमीटरचं अंतर चालायला लागू नये म्हणून गोल्फ कार्टची सोय केलेली आहे. तर मी स्वतः त्याच्यात बसून त्याचा व्हिडिओ चालू केलाय. काय मी त्याचा व्हिडिओ करतोय, हा मी सगळ्यांना शेअर करणार आहे आणि हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ही गोल्फ कार्टमध्ये मी स्वतः बसलोय. आता या गोल्फ कार्टमधून मंदिरापर्यंत जातो. आत्ता पाऊस आहे. आत्ता माझ्याबरोबर दोन भाविक आहेत, आपण त्यांना विचारू त्यांची रिॲक्शन काय.
ही हे जे नियोजन केलंय हे खूप चांगलं, उत्तम प्रकारचं आहे आणि गरजेचं होतं हे करणं आणि खूप अ, सोयीदायक होतं हे.
हा,
पाऊस चालू आहे आणि आम्ही म्हणजे टेन्शन फ्री जातोय आता मंदिराला दर्शन, तर खूप अ, चांगलं नियोजन आहे.
या वर्षी हा पहिल्यांदा हा आम्ही नियोजन केलेलं आहे आणि या वर्षी पहिल्यांदा आम्ही या गोल्फ कार्ट आणल्या आहेत आणि ह्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. तर त्याप्रमाणे पुढच्या वर्षीपासून अजून जितक्या गोल्फ कार्ट लागतील, आठ दहा आपण त्या आणू शकतो आणि इंद्रप्रस्थच्या मागून ह्या गोल्फ कार्ट मंदिराच्या इथे आपण घेऊन जातो. तर लोकांनी याचा वापर करावा, प्रतिसाद द्यावा. धन्यवाद. मी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करतो.